नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. अतिवृष्टीग्रस्तांसाठी 2540 कोटी मदत, 3 जिल्ह्यांच्या रब्बी हंगामासाठी 1732 कोटी 92 लाख मदत. अतिवृष्टीग्रस्त ज्या शेतकऱ्यांना NDRFच्या निकषाप्रमाणे मदत वितरित झाली अशा शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादित रब्बी हंगामासाठी 1732 कोटी 92 लाख रुपये वितरित करण्यास मदत व पुनर्वसन विभागाने मान्यता दिली आहे. पहिल्या टप्प्यात ही मदत पुणे, नाशिक आणि अमरावती या 3 विभागासाठी देण्यात येणार आहे. तसेच खरीपातील नुकसानीपोटी 775 कोटी 68 लाख रुपयांची मदत वितरणाचे आदेशही देण्यात आले आहेत. रब्बी हंगामासाठी खते, बियाणे आणि अन्य बाबींसाठी मदत म्हणून 3 हेक्टरच्या मर्यादित 10,000 रुपयांची मदत जाहीर करण्यात आली होती. यासाठी पहिल्या टप्प्यात पुणे, नाशिक, अमरावती या 3 विभागांसाठी 1765 कोटी 92 लाख रुपयांचा निधी वितरित करण्याचा मान्यता दिली आहे. सातारा जिल्ह्यासाठी 5 कोटी 80 लाख, नाशिकमधील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांसाठी 1211 कोटी 54 लाख 90 हजार तर अमरावती जिल्ह्यासाठी 547 कोटी 87 लाख 66 लाख रुपयांची वितरित करण्यास मान्यता दिली आहे. जून ते सप्टेंबर 2025 कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे विभागातील जिल्ह्यांत बाधित झालेल्या शेतकऱ्यांना 2 ते 3 हेक्टर मर्यादित वाढीव 1 हेक्टरासाठी 120 कोटी 33 लाख 47 हजाराची मदत वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. वर्धा जिल्ह्यातील 21,392 शेतकऱ्यांच्या 15,512.11 हेक्टरवरील बाधित क्षेत्रांसाठी 13 कोटी 20 लाख 38 हजार रुपये वितरित करण्यास मान्यता दिली आहे. अमरावती, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ जिल्ह्यासाठी 86,582 शेतकऱ्यांच्या 71,333.90 हेक्टरवरील बाधित क्षेत्रासाठी 61 कोटी 81 लाख 64 हजार रुपये वितरित करण्यात येतील. धाराशिव जिल्ह्यातील 63,414 शेतकऱ्यांच्या 43,162.31 हेक्टरवरील बाधित शेतकऱ्यांसाठी 42 कोटी 45 लाख 93 हजार रुपये वितरित करण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील 2,896 शेतकऱ्यांच्या 2,559.64 शेतकऱ्यांवरील बाधित शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 85 लाख 92 हजार रुपये वितरित करण्यात येणार आहेत. जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी अमरावती जिल्ह्यातील 570 कोटी 9 लाख 47 हजार, यवतमाळ, वाशिम, सोलापूर जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी 85 कोटी 24 लाख 13 हजार अशी एकूण 655 कोटी 34 लाखाची मदत वितरित करण्यात येईल.
तर मित्रांनो, आता पाहूया ताज्या कांद्याचे बाजारभाव. रामटेक उन्हाळी कांदा 17 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1600 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पारनेर उन्हाळी कांदा 16,362 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2300 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती कोपरगाव उन्हाळी कांदा 3792 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1650चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा 23,710 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2110 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, वाई लोकल कांदा 20 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1800 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे मोशी लोकल कांदा 591 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1500 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे मांजरी लोकल कांदा 71 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1200 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे पिंपरी लोकल कांदा 17 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1400 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती पुणे खडकी लोकल कांदा 26 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1200 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे लोकल कांदा 17,357 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1800 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, धाराशिव लाल कांदा 118 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा 11,880 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा 42 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1510चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सातारा 414 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, दौंड केडगाव 3451 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2200 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर 3290 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1300 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, आंबेडकर नगर जास्तीत जास्त 2200 रुपयांचा दर मिळत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.